नका, पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही. अरे जे जबाबदार आहे त्यांचं नाव घ्यावं लागेल. का नाव घ्यायचं नाही? कुणाला घाबरायचं? अरे आमचा माणूस त्यांनी गॅसच्या पाईपाने मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही. मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही. अरे जेव्हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकरं मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही. काय पाप केलं रे? काय केलं या लेकरांनी? आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा आहे का? काय पाप केलं यांनी? पंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही. का जाऊ शकल्या नाही? उत्तर द्या. अरे मला वाईट त्यावेळेस वाटतं की हा धनंजय जे देशमुख लढतोय, santosh deshmukh कोण होता पंकजाताई? santosh deshmukh तुम्ही निवडणुकीला उभा राहिल्या होता तेव्हा मसाजोगच्या बूथचा बूथ प्रमुख होता, तुमच्यासाठी लढलाय तो. अरे प्रीतम मुंडे उभा होत्या तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, तुम्ही उभा राहिला तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, भाजपचा तो पदाधिकारी होता. आणि बावनकुळे नावाचा माणूस बेंडकुळे होणी दिसतो. हे वाजवारे टाळ्या, घाबरू नका कुणाला. माणसं मारायचे. आणि हा बावनकुळे सकाळी प्रेसला काय म्हणला त्याला समजलं पाहिजे. म्हणतो लाडकी बहीणचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक कराडचं काम चांगलं होतं. पहा हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट. हे लाज वाटली पाहिजे यांना, भाजपच्या पदाधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या या सगळ्या गँगला हे चांगलं म्हणताय, लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करतायत. बावनकुळे एक काम करा, तसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे. त्यांच्या विरोधात मोर्चे चालले, त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टकुच्याला गृहमंत्रीच करा. काय चाललंय?